महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यात अवकाळी आणि पूर्व मोसमी वादळाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात देवळा तालुक्यातील उमराणे येथील अनुप पवार याचे कांदा शेडचे नुकसान झाले तर शेड कोसळून देविदास अहिरे यांचे निधन झाल्याने परिसरात शोककळा पसरली. पालकमंत्री दादाजी भुसे यांनी आज सकाळी घटनास्थळी भेट देत कुटुंबियांचे सांत्वन करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी तातडीने पंचनामा करून मदत पोहोचवण्याचे निर्देश यंत्रणेला दिले आहेत. यावेळी भुसे म्हणाले की, खचून जाऊ नका, शेतकऱ्यांसोबत सरकार खंबीरपणे उभे आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करू, यंत्रणेला सूचना दिली असून लवकरात लवकर मदत राज्य शासनातर्फे करण्यात येईल. वादळाचा अंदाज घेऊन नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन देखील भुसे यांनी यावेळी केले. शासकीय यंत्रणेला देखील सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. उमराणे येथील कांदा शेड कोसळून देविदास भाऊराव आहिरे वय 40 वर्ष राहणार तिसगाव या शेतकऱ्याचा मृत्यू झाला, तर गायत्री सूरज देवरे वय 22 वर्ष व अभय अजय देवरे वय 3.5 वर्षे हे जखमी आहेत. या वादळात उमराणे येथे बहुतांश कांदा शेड व घरांचे नुकसान झाले. या घटनेचे तातडीने पंचनामे करण्याची सूचना मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी दिली आहे. दरम्यान उमराणे व तिसगाव परिसरात रविवारी दुपारी झालेल्या वादळामुळे जीवितहानी आणि अनेक घरांचे पत्रे उडाल्याने आर्थिक नुकसान झाले असून मुंबई आग्रा महामार्गावर अनेक झाडे उन्मळून पडली आहे. यात वीजपुरवठा खंडित झाला आहे. प्रशासनाला यंत्रणा राबवून तातडीने वीजपुरवठा तसेच सर्व पूर्ववत करण्याची सूचना मंत्री भुसे यांनी दिली आहे. प्रशासकीय यंत्रणेसह आज मंत्री भुसे यांनी घटनास्थळी दाखल होत नुकसानाची पाहणी केली. या घटनेत तिसगाव येथील 2 व्यक्तींचा आकस्मिक मृत्यू झाल्याचे गावावर शोककळा पसरली आहे. या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले. काल झालेल्या वादळी पावसामुळे उमराणे येथील अनुप पवार याचे कांदा शेडचे नुकसान झाले तर देविदास आहिरे यांचे निधन झाल्यास परिसरात शोककळा पसरली आहे. घटनास्थळी पालकमंत्री दादाजी यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहिरे हे देखील उपस्थित होते.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे, उमराणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.